आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्जत नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस असून या निमित्ताने मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे कर्जतमध्ये दाखल झाले. महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉ.स्वाती लाड यांच्या प्रचारासाठी त्यांनी कर्जत शहरात दौरा करत व्यापारी व नागरिकांशी संवाद साधला. सर्वप्रथम आमदार कथोरे यांनी उमेदवार स्वाती लाड यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यांच्या उमेदवारीमुळे कर्जतच्या विकासाला नवी दिशा मिळेल असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. त्यानंतर त्यांनी कर्जत बाजारपेठेत जाऊन व्यापाऱ्यांच्या भेटी घेतल्या. स्थानिक समस्यांबाबत व्यापाऱ्यांशी प्रत्यक्ष चर्चा करत त्यांनी अनेक प्रश्नांची माहिती जाणून घेतली. या दौऱ्यामुळे कर्जत बाजारपेठेत उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. व्यापारी व नागरिकांच्या मते आमदार कथोरे यांच्या भेटीमुळे महाराष्ट्रातील महायुती कर्जत येथे सक्रियपणे काम करत असल्याचा स्पष्ट संदेश सर्वदूर पोहोचलाय. त्यामुळे महायुतीचे पारडे आणखी जड झाल्याची चर्चा शहरात रंगत आहे. दरम्यान यावेळी बोलताना आमदार कथोरे यांनी म्हटलं की कर्जत बदलतंय आणि बदलणाऱ्या कर्जतचं खरं वैभव उभारायचं असेल तर महायुतीची सत्ता आवश्यक आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विकास दृष्टीमुळे राज्यात कामांची गती वाढली आहे आणि कर्जतचाही यात निश्चितपणे समावेश व्हावा. तसेच त्यांनी महायुतीच्या उमेदवारांविषयी मोठा विश्वास व्यक्त करत म्हटलं की डॉक्टर स्वाती अक्षय लाड सुशिक्षित, तरुण आणि कर्जतसाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवणाऱ्या उमेदवार आहेत. त्यांच्याकडे कर्जतच्या विकासाचे वेगळे स्वप्न आहे. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे, माजी आमदार सुरेशभाऊ लाड आणि संपूर्ण महायुती एक दिलाने प्रयत्न करत आहे. काल झालेल्या सभेसंदर्भात त्यांनी स्पष्टीकरण देताना सांगितले की अंबरनाथ नगरपालिका आणि बदलापूरच्या काही प्रभागांच्या निवडणुका रद्द झाल्याने आलेल्या गडबडीमुळे ते सभेला उपस्थित राहू शकले नाहीत. मात्र कर्जतसोबतचं जिव्हाळ्याचं नातं लक्षात घेऊन मी आज स्वतः शहरात फिरून नागरिकांना भेट दिली. शेवटी कर्जतकरांना आवाहन करत आमदार कथोरे म्हणाले की कमळ निशाणीवर मतदान करून डॉक्टर स्वाती अक्षय लाड यांना विजयी करा. कर्जतच्या विकासासाठी जिथे गरज लागेल तिथे मी सदैव तुमच्यासोबत उभा राहीन.
कर्जत बदलतंय आणि बदलणाऱ्या कर्जतचं खरं वैभव तयार करत असेल तर ही महायुतीची सत्ता या ठिकाणी येणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे मनापासून विकासाची दृष्टी ठेवून काम करण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणून या ठिकाणी जी महायुती झालेली आहे, अध्यक्षपदासाठी डॉक्टर स्वाती अक्षय लाड या महायुतीच्या उमेदवार आहेत. एक सुशिक्षित तरुणी एक राजकारणामध्ये पदार्पण करत असताना नक्कीच एक त्यांचं वेगळं स्वप्न कर्जतच्या बाबतीमध्ये आहे आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपले आमदार महेंद्र थोरवे, आमचे सुरेशभाऊ लाड यांनी सगळ्यांनी एकत्रितपणे काम करून या राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष श्री रवींद्र चव्हाण यांनी त्यांना उमेदवारी दिली आणि मनापासून कर्जतकरांना माझं आव्हान राहील की विकासाच्या दृष्टीने जे बदलापूर घडतंय त्या धर्तीवर आपण चांगल्या प्रकारची ही नगरपालिका करण्याचा प्रयत्न करू. जिथं कुठं गरज लागेल त्या ठिकाणी मी सदैव आपल्याबरोबर आहे. काल सभा होती, पण माझ्याकडं काल काही अंबरनाथ नगरपालिकेच्या सर्वच निवडणुका रद्द झाल्या, बदलापूरचे 6 प्रभाग रद्द झाले, त्यामुळे त्या गडबडीमुळं मला येता आलं नाही. म्हणून मी आज काही ठिकाणी फिरून सगळ्यांशी संबंध आहेत. पहिल्यापासून कर्जतचं माझं नातं आहे, जिव्हाळ्याचं नातं आहे आणि त्या नात्याच्या संबंधात निश्चितपणे मला इथं विकासाला दृष्टी द्यावी ही माझी स्वतःची धारणा आहे. आणि म्हणूनच डॉक्टर स्वाती अक्षय लाड यांच्या कमळ निशाणीवर कर्जतकरांनी मतदान देऊन 2 तारखेला त्यांना विजयी करावं असं मी जाहीर आवाहन करतो.